नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. यावर्षीचा नवरात्री उत्सव सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर पासून सुरू होत आहे. याकरता विविध सार्वजनिक दुर्गोत्सव मंडळाच्या वतीने जय्यत तयारी केली जात आहे. तर दुसरीकडे मूर्तिकारांची देखील धावपळ सुरू झालेली दिसत आहे. अत्यंत आकर्षक मूर्त्या याकरिता दरवर्षी निर्मिती केली जाते. दिग्रसचा दुर्गोत्सव सर्वत्र प्रसिद्ध आहे. अत्यंत पवित्र आणि मंगलमय वातावरणामध्ये हा उत्सव साजरा केला जातो. येथील मूर्तिकारांनी तयार केलेल्या मूर्त्या दूरदूरपर्यंत जात असतात. याला अंतिम स्वरूप देण्याचं काम सध्या कलावंत करीत आहेत. तर या निमित्ताने ठिकठिकाणी विविध उपक्रम देखील राबविले जात आहेत. लायन्स क्लब दिग्रस आणि श्री एकविरा दुर्गोत्सव मंडळ सूरजनगरच्या वतीने हृदयरोग निदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भामध्ये मंडळाच्या वतीने सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे.
लायन्स क्लब दिग्रस आणि श्री एकविरा दुर्गोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही रोग हृदयरोग निदान शिबिरचे आयोजन दिनांक सतरा, अठरा आणि एकोणीस सप्टेंबरला केले आहे. या शिबिरासाठी सकाळी उपाशीपोटी सात ते नऊ वाजेपर्यंत खालील ठिकाणी हे टोकन मिळणार. श्री बिछायत केंद्र, शिवाजी चौक. दुसरं ठिकाण आहे दुद्दुलर अँड कंपनी, कमान गेटजवळ. तिसरं ठिकाण आहे डॉक्टर मश मनीष अटल यांचा दवाखाना आणि चौथं ठिकाण आहे बजाज मोबाईल गॅलरी, एकविरा दुर्गोत्सव मंडळजवळ. डॉक्टर आदित्य बजाज पुसद हे या शिबिराला आपल्याला मार्गदर्शन करणार आहे दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी आणि त्यामध्ये C B C, lipid profile, R B S आणि ई सी जी या चाचण्या करण्यात येईल. आम्ही आवाहन करतो की या शिबिराला सगळ्या गरजू लोकांनी उत्स्फूर्त प प्रतिसाद द्यावा आणि या शिबिराचा लाभ घ्यावा.
आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.